बापा काय पाय दुखा लागले रे लेका रंग्या माया. ओ नारायण भाऊ, एवढ्या उंच टेकडीवर कायले बोलावलो? अरे खालून चढता चढता सारे पाय दुखून आले ना बाबा, पायात घोडे आले माया आल्या.
अबे त्याले का मग या घोडेच आले ना, गधे तर नाही आलेले का?
हाय अगोच बोलते दोन शब्द.
लेका रंग्या मंग्या इथचा सीन पाय ना किती मस्त आहे, म्हणून मी एवढ्या वर तर बोलावलं. किती मस्त वाटते पायावर, किती मस्त वातावरण आहे एकदम असं अंधार अंधार पडल्यासारखा आणि एकदम उंच टेकडी, पण चारो तरफ हरियाली हरियाली. नाही रे रामलाल नामदेवराव का माहोल वाटते इथं नाही?
हो एक नंबर वाटा लागलं, एकदम शांत शांत वातावरण वाटा लागलं नारायण भाऊ इथं. हो शांत वातावरण वाटत आहे, पण इथं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
आणि तुले कसं वाटायला लागलं रे रंग्या? का तुझे पाय दुखा लागले?
हा, आता जर मी म्हणलं या मंग्यासारखं माही पाय दुखा लागले तर मला या मंग्यासारखं फाईलवर घ्यायचे नारायण भाऊ, काहीतरी वेगळं बोल लागलं. अरे नारायण भाऊ एक नंबर वातावरण आहे रे बा, मी तर म्हणतो याच्यासारखं वातावरण निसर्गरम्य असं मन शांत करून टाकणारं वातावरणच नाही कुठं. लय बड्या ठिकाण आहे, मी तर म्हणतो हे जन्नत आहे इथं, जन्नत.
हा जास्त फेकू नको आता, जन्नत आहे मोठा जन्नत आहे म्हण लागला. इथं कोणती जन्नत आहे बे? चालला मोठा तिथं तर जास्तच फेकते लेकाचं.
हा पाहाय असं आहे तुमचं नारायण भाऊ. आता मी चांगलं म्हणा लागलो तरी मलेच अगो बोलता तुम्ही. हो ना, तर म्या जर म्हणलं असतं पाय दुखले तर तरी बी मलेच बोलले असते. बोला तर काय बोला माणसानं, मी चुपच राहते बा, एक शब्दही बोलत नाही आता, चुप राहा तुम्ही, काही विचारतही नका जाऊ मले. हो ना, मी दिमाग खराब करते फालतू.
बरं चुप राहा बरं, आता महत्वाचं बोल द्या म्हणजे आता. तर नमस्कार मित्रांनो, Marathi katta fun या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो ठरल्याप्रमाणे आज रविवार दिनांक 11 तारखेला आपण व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्या मित्रांची नावे घेणार आहोत. तर चला मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा टाइम वेस्ट न करता आपण आपल्या मित्रांची नावे घ्यायला सुरुवात करीत आहोत. तर पहिलं नाव आहे मित्रांनो मंगेश वाघ. दुसरं नाव आहे मित्रांनो अविनाश पालवे. तिसरं नाव आहे मित्रांनो विशाल चव्हाण. चौथं नाव आहे मित्रांनो शुभम वानखडे अमरावती. पाचवं नाव आहे मित्रांनो वेदांत विनोदराव सिंगारे. सहावं नाव आहे मित्रांनो जय भुरके. सातवं नाव आहे मित्रांनो उमेश लसंकर.
आठवं नाव आहे मित्रांनो निलेश इंगळे. नववं नाव आहे मित्रांनो गोविंदा वाघमारे. 10वं नाव आहे मित्रांनो ज्योती लेंडे. 11वं नाव आहे मित्रांनो ओम दादा संजयराव शिंगारे. 12वं नाव आहे मित्रांनो शेतकरी बंधू उर्फ आदित्य मनवर. 13वं नाव आहे मित्रांनो मंगेश वाघ. 14वं नाव आहे मित्रांनो अथर्व विनोदराव शिंगारे. 15वं नाव आहे मित्रांनो विभा अत्राम, गोरखनाथ अत्राम. 16वं नाव आहे मित्रांनो हरीश जीभ काटे. अरे पारे बा, याच्यासोबत जरा कमी बोलत जा, हा तोंड सांभाळून बोलत जा. याने जीभच कापते म्हणते ना, हे काय तर जीभ काटे लिहून आहे बाबा. हा, तर 16वं नाव आहे मित्रांनो हरीश जीभ काटे. 17वं नाव आहे मित्रांनो विजय सपकाल. 18वं नाव आहे मित्रांनो गौतम खंदारे. 19वं नाव आहे मित्रांनो सुशांत आडे. 20वं नाव आहे मित्रांनो छाया विजय फाटे. 21वं नाव आहे मित्रांनो यश फाड. 22वं नाव आहे मित्रांनो अनिकेत तायडे. तर मित्रांनो आतापर्यंत आपण 22 नावांची इथं घोषणा केलेली आहे. आणि मित्रांनो एक शेवटचं नाव घेणं बाकी आहे, तर ते नाव सुद्धा आपण इथं घेणार आहोत. कारण काल रातपासून माझं एवढं डोकं खराब केलेलं आहे तिने, जबरदस्तीनं नाव घेत आहो मित्रांनो मी. माझ्यावर खूप जबरदस्ती झालेली आहे की नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, डोकं किट करून टाकलेलं आहे, म्हणून मी तिचं नाव घेत आहो. आणि तिचं नाव घेणं भागच आहे मला, नाही तर ते रुसते ना मग, कारण ती माझी बायको आहे ना राजे हो. आणि तुम्हाला तर माहीत आहे बायकोचं नाव जर घेतलं नाही तर किती म्याळ करते मग आपल्याला, हा माहीतच आहे ना तुम्हाला, अनुभव आहे ना, म्हणून तिचं नाव घेत आहो. तर तिचं नाव आहे समीक्षा सतीशराव दुर्गे. झालं बा, एकदा असं नाव घेतलं. हे पाय व, नाव घेतलं तू आलं नाही तर मग म्हणशील मला अजून. हं झालं बा, आता मार बोल नाही राहिला, एकदा टेन्शन गेलं ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओच्या सुरुवातीला आपण सर्वांची नावे घेतलेली आहे आणि ज्या लोकांची नावे घेतली नसतील त्यांनी प्लीज आपली नावे मराठीमध्ये लिहून पाठवावी, त्यांची नावे पुढच्या रविवारला नक्की घेतली जाणार। तर मित्रांनो, चला व्हिडिओचा आनंद घ्या, व्हिडिओ बघा आणि हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपलं चॅनल खूप लवकर ग्रो झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे। तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त बघावा, कारण आम्हाला मोटिवेशन मिळतो व्हिडिओ बनवण्यासाठी। जर व्हिडिओवरती व्ह्यू आणि लाईकच येत नसेल तर आम्हाला ते व्हिडिओ बनवायचा खूप कंटाळ येतो। म्हणून जास्तीत जास्त लोकांना आपला व्हिडिओ पोचवा, म्हणजे मला व्हिडिओ बनवण्यात आणखी इंटरेस्ट येईल। तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण। तर चला मित्रांनो, व्हिडिओचा आनंद घ्या। जय शिवराय, जय महाराष्ट्र।
लई दुखा लागले गले आई माये पाय, दाबून दे ना गले आई पाय। ओ बाबा गोळी आणा गल्या, पाय दुखाची गोळी आणा बोल।
काय पाय दुखाची गोळी आणू का? अरे आधीच पाय दुखा लागले ना तुझे बाबू घुंगरू. अरे पाय बसाची गोळी आणा लागेल ना आपल्याला.
जा गल्या बाबा, तुम्ही दोघं नका खूप बोला. आधीच माझे पाय दुखा लागले ना खूप जास्त. कायची गोळी आणा, पण माझे पाय बसले पाहिजे बा, लवकर घेऊन या बा तुम्ही. या दाबलं होतो नुसती पाय लागली गल्या माया लागलं, थोबा लागलं माया आल्या नुसती. आता पाय दाबून मागा लागला मले. हा आता आई दिसा लागली तुले पाय दाबून मागाले. खात्र्या थुत्राचं किती डाव सांगितलं तुले मी, जाऊ नको म्हणलं बाबू त्या मिरवणुकीत नाचाले जाऊ नको म्हणलं. हा कट्टा आहे की नाही? गेला ते डेंगरू तिथं नाचाले, आला पाय दुखून आता. बरं पुऱ्या गल्लीनं नाचला म्हणते ना तू, जरासा दम घ्यायचा काही घ्यायचा नाही, एक सारखा नाचला म्हणून ते पाय दुखा लागले असते वाले. तू एक काऊन दुखा लागले? एवढे लोक नाचले त्याचे नाही दुखा लागले. टकल्या वानाचं बरी अद्दल घडली, डबल जाशील तरी नाही नाचाले. बाबा सांगा ना काय आईला काहीतरी पाय दाबून दे म्हणलं का म्हणले कल्ला करायला लागली, म्हणले शिवा द्यायला लागली. जा गड्या, जाई तू इथून जा, बोलूच नको तू माझ्यासोबत. आधीच माझे पाय दुखा लागले इथं, म्हणले कल्ला करते. भलताच बदमाश आहे बाबू तू घुंगरू. हा घे दाबून देतो. लय दाबून बोलते ना, एवढंच नाही तर काय एवढं बोलू लागते तुला? हा कुठून शिकून येतं काय एवढं बोलणं बापा? लयच बोलतो ना तू मोठ्या माणसासारखा. मोठा जाऊ मग मी काय लायना थोडी आहो मी. अहो ना तर ओ बाबा तुम्ही इथंच बसता का आता आजच्या दिवस? आणत नाही वाटते तुम्ही गोल्या. जा ना घेऊन या ना लवकर मेडिकल मधून जाऊन गोली पाय दुखाची.
ते पाय अजून पाय दुखाचीच गोळी म्हणा लागला. अरे पाय बसाची गोळी म्हणणं.
ओ बाबा तुम्ही डोकं काऊन खा लागले हो जास्तीचे? पाय बसाची पाय दुखाची याच्यातच दिवस घाला आता तुम्ही. फक्त गोळी काही आणूच नका, इथंच बसून राहा तुम्ही. नाही एक काम करा तुम्ही पाय दाबा आई आणि ते गोळी मासाची जाय बाई, तुला गोळी घेऊन ये मस्त मासाची पाय बसाची. हे बाबा लई डोकं खाते बा आपले आले.
जरा चांगला बोलत जाय बरं बाबा घुंगरू, नाही तर दिन एक थोबाडीत नाही ठेवून. बाबाला असं बोलत असते का, डोकं खाते हे खाते, जास्तच बोलायला लागला एवढ्यात नाही. हा, लय जीभ चाला लागली रे तुझी हा. बिलकुल एक शब्द आता अगो बोलशील तर थोबाडत पडतो तुला मी. <laughs> असे असे बोलत नसते का? मला काय माहीत कोण कोण बोललं होतं का? हा हा, ते आपला ते जगनू दादा नाही का, ते जगनू दादा, जगनू ते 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 बोलत होते बा, डोकं नको खाऊ, डोकं नको खाऊ. मग मग मला पास झालं, मग मी म्हणून गेलं बाबाले बी त्याच लाईन वापरली बाबासाठी पण. बोल बाबा सॉरी हा, मला नाही माहिती असं बोलत नसते म्हणून बाबाले मोठ्या माणसाले. हा सॉरी बाबा, हा सॉरी.
काय किती घुंगरू मायाला गुणाचा आहे, लगेच सॉरी म्हणलं त्यानं. बरं येतो रे बाबू मी, हा गोळी घेऊन येतो त्यासाठी. हा
हो बाबा, पण लवकर ले का बाबा. हा, आणि माझ्यासाठी बेलेटच्या पुला आणता बाबा, बेलेटच्या मला बेलेट खावा वाटा लागली हो. आणि दूध आहे नाही आपल्या इथं, म्हणजे दुधासोबत बेलेट पाहिजे. हं बस खायचा चव आहे ना आपल्याला, हाय दूध आपल्या इथं. आणजा एक ब्रेडचा पुडा याच्यासाठी, खादोड्या वानाचं.
हा बरं बरं येतो, घेऊन येतो मी. हा येतो लवकर, येतो रे बाबू घुंगरू.
हो बाबा लवकर ये पण. याई तू दाब ना, जलजलान दाब ना गल्या, काहीच नाही दाबा लागली गल्या तू. हा नुसती पायाला हात लावून नाही फक्त बाबले, काहीच दाबत नाही पण तू हातात काही ताकद नाही बा, जाऊ दे. दाबू नाही का मग, दाबू नाही का, ताकद नाही तर? हा अहो गंमत केली ना गल्या आई म्या, मस्त दाबा लागली तू, दाब दाब अजून जोल्यात दाब. नुसतं अगं बोलत सांगा फक्त, किट करून सोडलं डोकं मायाला या बैताडानं. तू कितनी अगाऊ है, कितनी लागित है, शिंग असते तर मला का मारली असते हुंडाली. आई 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 आई, तू किती अगाऊ है, तू किती लागित है, शिंग असते तुले डोक्याले तर मारली असती हुंडाली, मारली असती तो मले हुंडाली. असं का भादऱ्या तोंडाच्या, घे मग एक. आई वा <laughs> पब्लिक जोरात मारली वा. माय आई हे आलेच नाही ना अजून घरी. हा मिरवणूक झाली, सगळं झालं, रात्र झाली तरी आले नाही ना हे, कुठं जाऊन बसले तर? आता का माहीत बाई कुठं जाऊन बसला तर हे पुष्प्या यानं तर लय डोकं म्याड केलं मायावालं. ते म्हणे कोण काय नाव आहे बाई त्याचं, हा रामलाल, रामलाल म्हणे यानं दारू ढोसली म्हणे बाई त्या मिरवणुकीत, मार दारू पिऊन होतो म्हणे. त्या गोविंद्याने हे नागिन डान्स केला म्हणे बाई, नागिन डान्स पुऱ्या गल्लीनं लोयले म्हणे. आता मला वाटलं माझ्या लेकरू सुधारलं, दारू पिणार नाही, पण या गणपतीच्या मिरवणुकीत त्याला दारू ढोसलीच पोटात म्हणते. आता तर मला लय टेन्शन आलं बाई श्रीवल्ले. काय म्हणलं आई, दारू ढोसलीच म्हणलं ते ना. येऊ द्या येऊ द्या घरी येऊ द्या त्याला, आता फक्त दाखवतोच मी आता त्याले. हा किती डाव सांगितलं दारू प्यायची नाही प्यायची नाही, तरी या गणपतीच्या मिरवणूक दारू पिलीच म्हणते त्यानं. येऊ द्या घरी येऊ द्या फक्त आता त्याले, त्याची सटक सोयच काढतो मी.
तरी म्हणलं रात्र गेली ना पुरी तरी घरी नाही आले. गणपतीची मिरवणूक संपली, गणपती शिरव नाही झाला, एक रात्र गेली, दिवस नाही आला, अजून घरी याचा पत्ता नाही ना. या माणसानं दारू ढोसली म्हणून ही घरी नाही यायला लागली मुद्दामून, कारण की त्याला माहित आहे दारू पिऊन आला की इथं आहे आपल्यावर झोडपे. मग काय बाई हिला किती समजावून सांगा पण कधी अक्कल येईन काय माहित बाय. जाऊ दे बाई आता मी तर कटायली बाई त्या पोरापायी. आता गणपतीच्या मिरवणुकीत एक दिवस पिली तर पिली, रोजची सवय नाही लागली पाहिजे बस एवढं झालं. एक दिवस पिली तर काही वाटणार नाही, आता रोज रोज जर पिली तर किती टेन्शन माझ्या डोक्याले. मग काय तर मलाच तर टेन्शन यायला लागलं आता. आई किती दिवस झाले आता, 2-3 महिने झाले ना चांगले दारू नाही पिली त्यानं. आता या गणपतीच्या पिरियडमध्ये ना दारू पिलीच म्हणते. आजच्या दिवस पिली तर पिली बाई, डबल पिली नाही पाहिजे बाई त्यानं. बस एवढी देवाला प्रार्थना आहे, देवा गणपती बाप्पा सुधरव रे बाबा, माझ्या नवऱ्याला सुधरू दे रे. एकदा गलती झाली झाली, आता डबल तेच तेच चूक नको करू म्हणा त्याले, म्हणजे झालं. पण आता कुठं जाऊन बसलं हे, अजून आलं नाही ना, याचा पत्ताच नाही ना, कुठं जाऊन मेलं तर कुठं जाणार आहे दारू ढोसल्यावर? लोवून असन कुठं गल्ल्या गुल्ल्यानं, नाही तर पडले असन कोण्या नाल्या नुल्यानं. दारू ढोसल्यावर कामच काय दिले, दोन्ही बेवडे सट्ट पिते दारू, पोटात ढोसते चांगली आणि मग पडते कुठे बिन जाऊन उताने, पडून असन आता कुठं गल्ल्या गुल्ल्यानं बेवड्या वानायचे.
<laughs> पुष्पे आपण कुठं आलो का चालत चालत नवीनच ठिकाण दिसा लागलं का मला. बापरे कुठं येऊन फसलो रे आपण पुष्प्या. ए गोविंद्या मला का माहीत बे कुठं आलो तू लेका. पण लेका गोविंद्या काय माहोल केला रे आपण लेका. आज मान फेडून घेतली लेका, 2 वर्षाचा माहोलच करून टाकला आपण. <laughs> 2 वर्ष झाले राजा गणपतीची मिरवणूकच पाहिली नव्हती भेटली ना. या वर्षी तर बाबू असा डान्स केला ना मी, नागिन डान्स. पण माझ्यापेक्षा लेका गोविंद्या तू लय मस्त नाचला लेका. तुला लेका नागिन डान्स लय मस्त जमते बे गोविंद्या. मला शिकवलं बरं, पुढच्या वर्षी मला कामी आला पाहिजे गणपतीत नाचाले. हा शिकवलं मला मग. अरे अरे पाय काऊन डगमगा लागले मायवाले रे पुष्प्या, जास्त घेतली वाटते मी. बसतो बा जरासं. पाय लय गळ्यातले माये नागिन डान्स करू करू. बसतो मी खाली, पहिले खाली बस रे पुष्प्या, मग डान्स शिकवतो तुले मी. गोविंद्या लेका मला एक नाही समजत का, मी एवढे दिवस झाले दारू घेतली नव्हती का, पण गणपती बाप्पाच्या याच्यात मी दारू पिली कशी मला समजतच नाही. मी कधी घेतली मला काही पताच नाही लागलं. मी दारू पित नाही म्हणलं ना, मी भट्टीतही नाही गेलो, कुठंच नाही गेलो, तरी मला चढली कशी काय रे बा.
अरे तुले म्या चढवली ना पुष्प्या, म्या चढवली. तुला माहित आहे का तुला ताण लागली होती? या त्या गणपती पेंडालमध्ये गणपती बसत नव्हतं का आपण, तरी ताण लागली म्हणजे गोंद्या पाणी घेऊन ये म्हणजे तू. तरी तुझ्या गिलासात म्या अर्धी बॉटल दिली होतून पुरी भोसकून या. बॉटलही मोठी वाजली होती, अजूनही उतरली नाही तुझ्याले. बाप रे, पुरी एक नीप आणली होती म्या, दोघांना अर्धी अर्धी घेतली म्हणून चढली तुले. तू पितच नव्हता दारू, म्या चढवली तुले, म्या पाडली दारू पुष्प्या. हा तो पाडली म्हणजे दारू. अबे लेका गोविंदा असा मारीन ना एक थोबारीच लेका. तुला मी सांगितलं होतं ना मी दारू पित नाही म्हणून लेका, तरी मायावाल्या गिलासात तो पाण्याच्या ठिकाणी दारू पाडली मला. तरी म्हणलं म्हणजे करू करू खाऊन लागा लागलं पाणी, असं कसं तरीच लागेल ना भोसूच. तू आता तुझी वहिनी मारते बाबू तुले, श्रीवल्ली मारते तुले तर नाही मारतले का गोविंदा, पण मला लई मारते बे. तुले तर माहीत आहे मी पहिले दारू पियो किती जोरात जाई मला बाप रे, हड्डी पटली एक करे माई. आता तर दारू उतरल्याशिवाय घरात दाळ जेवत नाही बाबू, नाही तर माझ्या काही खरं नाही. काय लगा गुंड्या आता लई ताकद करून सोडला बे, काही ना दाम लगा म्हणजे पाहिले पाणी पाजायचं तर म्हणजे दारू पाडली भाऊ तुझ्या.
<laughs> काय होते रे, एक दिवस पिली तर राजा तू लय भिजो राजा बायकोले राजा पुष्प्या. जाऊ दे बा, मला झोप लागली, झोपतो मी तर मस्त. तू पण झोपल्या का पुष्प्या? मस्त झोप लागा लागली रे इथं.
हो का, मला पण झोप लागा लागली गोंद्या. चल एक एक झोप घेऊ, तो पण तर उतरली तर उतरली बा.